श्री स्वामी समर्थ. Sanatani Kutumb मध्ये मी तुमचे मनःपूर्वक स्वागत करते. आजचा हा दिवस तुमच्या जीवनात आध्यात्मिक क्रांती घडवणारा ठरू शकतो, कारण आज आपण एका अतिशक्तिशाली, दिव्य आणि चमत्कारी मंत्राच्या सखोल रहस्यावर बोलणार आहोत. हा मंत्र म्हणजे साक्षात श्री स्वामी समर्थांनी आपल्या भक्तांसाठी दिलेला जीवन आधार आहे. तो मंत्र म्हणजे श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. यालाच अखंड तारक मंत्र म्हणतात. हा व्हिडिओ केवळ मंत्राचा जप कसा करायचा हे सांगणार नाही, तर या मंत्राच्या प्रत्येक शब्दामागे दडलेले ब्रह्मांडीय विज्ञान, कॉस्मिक सायन्स आणि स्वामींचे गूढ तत्वज्ञान तुमच्यासमोर उलगडून दाखवेल. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यास तुम्हाला आजपासून स्वामींच्या कृपेची अनुभूती नक्कीच येईल. एक. तारक मंत्राचा अर्थ आणि त्याची महती. तारक तारक या शब्दाचा अर्थ आहे तारून नेणारा. हा मंत्र भक्ताला संसारसागरातील दुःखे, संकटे, भीती आणि पुनर्जन्माच्या चक्रातून तारून नेतो. संत तुकाराम महाराजांनी सांगितल्याप्रमाणे कलियुगात भगवंताचे नामस्मरण हेच सर्वात सोपे आणि प्रभावी साधन आहे. हा मंत्र म्हणजे स्वामींच्या कृपेची नौका आहे. अखंड याचा अर्थ सतत, न थांबता. हा मंत्र असा आहे जो तुम्ही झोपेत, जागेपणी, कामात किंवा विश्रांतीत नेहमी मनात जपला पाहिजे. तो खंडित होऊ नये. अखंड जप केल्यास तो जप अजपा जप बनतो. दोन. मंत्राच्या शब्दांचे सखोल विश्लेषण. श्री हा शब्द केवळ आदरार्थी नाही. श्री म्हणजे लक्ष्मी, ऐश्वर्य आणि समृद्धीचे प्रतीक आहे. या जपाची सुरुवातच शुभ आणि मांगल्याने होते. स्वामी समर्थ हे परमेश्वराचे आणि सद्गुरूंचे संयुक्त रूप आहे. स्वामी म्हणजे मालक आणि समर्थ म्हणजे सर्वशक्तिमान. हा जगातल्या सर्व दैवी शक्तींचा समावेश आहे. जय जय हा प्रेमाचा, विनम्रतेचा आणि संपूर्ण शरणागतीचा भाव आहे. मी तुमचा विजय असो, मी तुमचा दास आहे, ही भावना दर्शवतो. जय जय उच्चारल्याने अहंकार गळून पडतो. तीन. जपाचे कंपने, व्हायब्रेशनल सायन्स आणि आरोग्य विज्ञान. जेव्हा तुम्ही श्री स्वामी समर्थ उच्चारता तेव्हा तुमच्या शरीरातून एक विशिष्ट ध्वनी कंपन, साऊंड व्हायब्रेशन बाहेर पडते. परिणाम, हे कंपन तुमच्या शरीरातील बहात्तर हजार नाड्यांवर, नदीज आणि चक्रांवर, चक्रास सकारात्मक परिणाम करते. यामुळे रक्ताभिसरण सुधारते, श्वसनाची गती मंदावते आणि तणाव कमी होतो.
सकारात्मक ऊर्जा कवच औरा. अखंड जपामुळे तुमच्या भोवती एक तेजस्वी ऊर्जा कवच औरा तयार होते, जे नकारात्मक शक्तींना आणि वाईट दृष्टांना तुमच्याजवळ येऊ देत नाही. चार. मनावर होणारा सखोल परिणाम, सायकोलॉजिकल अँड माइंड हिलिंग. हा मंत्र जपल्याने मेंदूत कोर्टिसोल, स्ट्रेस हार्मोन पातळी कमी होते आणि सेरोटनिन, आनंदाचे हार्मोन वाढतो. अखंड जप केल्यामुळे चंचल मन एकाग्र होते. यामुळे निर्णयक्षमता वाढते आणि मनात शांतता येते. मानसिक जप, मेंटल चांटिंग चे महत्त्व. स्वामींनी मानसिक जपाला सर्वाधिक महत्त्व दिले आहे. मानसिक जपामुळे आपली इच्छाशक्ती, will power प्रचंड वाढते. जप करण्याची अचूक पद्धत आणि स्वामींची गुरुकिल्ली. वेळ. मंत्र जपायला वेळेचे बंधन नाही, पण सकाळची ब्रह्ममुहूर्त चार ते सहा आणि रात्री झोपण्यापूर्वीची वेळ सर्वात उत्तम आहे. संख्या. दिवसातून किमान एकशे आठ वेळा एक माळ जप करा. शक्य असल्यास दिवसातून चार माळा चार एक्स एकशे आठ पूर्ण करा. स्थान. शांत आणि स्वच्छ ठिकाणी बसा. जप करताना स्वामींच्या फोटोकडे किंवा चरणांवर आपले लक्ष केंद्रित करा. गुरुकिल्ली. जप करताना मनात कोणताही विचार, मनी, प्रॉब्लेम, डिझायर ठेवू नका. फक्त आपले लक्ष नामाच्या उच्चारावर किंवा स्वामींच्या अस्तित्वावर केंद्रित करा. तुम्ही स्वामींना सांगू शकता, स्वामी, जप मी करतोय, पण हा तुझ्यासाठी आहे. हा मंत्र केवळ इच्छापूर्तीसाठी नाही, तर तुमच्या प्रारब्ध आणि संचित कर्माचे वजन हलका करण्यासाठी आहे. जपामुळे स्वामींची कृपा तुमच्यावर होते आणि ते तुमच्या मार्गातील अडचणी स्वतः दूर करतात. म्हणूनच जेव्हा कधी संकटात असाल तेव्हा फक्त नामस्मरण करा. स्वामींचे वचन आहे, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अंतिम आवाहन, आजपासून हा अखंड तारक मंत्र तुमच्या जीवनाचा श्वास बनवा. दिवसातून काही वेळा तरी मनात श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा जप सुरू ठेवा.